साहब, अगं बाई, दरवाजा तर खुलाच आहे. अगं बाई बाई बाई, कितना बड़ा घर. मेरे को तो यही काम करना है. साहब, साहब, साहब कहाँ गए? बाहर तो नहीं? बैठे बैठे कर ही देखो. साहब. अगो बाई, काय ते झुंबर काय. अगो बाई बाई बाई, अगं किती उकाळा इथे. अगो बाया, मला जर इथं काम भेटलं तर मी तर लई मज्जा करीन बाई. साहेबाचा फोटोही वाट. साहेब कुठे गेले? साहेब, साहेब, नमस्कार नमस्कार. हम्म. मला त्या श- शांतांनी पाठवलं. हां, अं, साहेब, ह्या आपलं कसं आहे, काम एकदम चोख आहे. मी आधी सगळं स्पष्ट बोलून घेत असते. माझं कसं आहे माहिती आहे तुम्हाला, मी मोठ्या मोठ्या घरी काम केले, पण माझं काम कसं आहे साहेब, सटासट फटाफट, सटासट फटाफट. तुम्हाला काही तक्रारच येणार नाही. मेरे को काम की बहुत आदत है, लेकिन मेरे को है ना घर साफ सुथरा चाहिए. आप उतना करके रखो, मैं काम के आने के लिए तैयार हूँ. और दूसरी बात, तुमच्या कपड्यामध्ये पाच कपड्याच्या वर सहावा कपडा मला चालणार नाही. ते पण तुम्ही ते कपडे मशीनमध्ये टाकायचे. मैं आने के बाद मैं बटन दबाऊंगी और फिर वो धुना दूंगी मशीन में. हाँ हाँ, इतना ही करूंगी मैं. मेरा उसूल है, मैं दस बजे आऊंगी, साढ़े छः बजे जाऊंगी, लेकिन कैसा, दस से साढ़े बजे तक मैं इतना काम करूंगी, इतना काम करूंगी. तुम्ही म्हणतात किती काम करते, पण साडे दहा ते बारापर्यंत मला नाश्त्यासाठी वेळ पाहिजे, पण बारा ते साडेबारा गफलत नहीं. मेरे को सिर्फ काम और काम. साढ़े बारह बजे तक मैं काम करूंगी, लेकिन साढ़े बारह और तीन बजे तक मैं क्या करूंगी, खाने का मैं ब्रेक लूंगी. और तीन से साढ़े तीन बजे तक मैं इतना काम करूंगी, इतना काम करूंगी, इतना काम करूंगी, तो आप ही बोलेंगे भाई कितना काम करती, लेकिन मैं करूंगी, मेरे को आदत है, मैं करूंगी. लेकिन साढ़े तीन से छः बजे तक मेरे को सोना मांगता है. <laughs> पैसा सोना नहीं, सोना मांगता है. किती जरी म्हटलं तर आपण पुणेकर आहे साहेब. हो, पुणेकरांना दुपारची झोप महत्वाचीच आहे. लेकिन मैं छः बजे उठूंगी ना, तो छः बजे तो साढ़े छः बजे तक मैं सिर्फ काम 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 करूंगी और मैं साढ़े छः बजे घर जाऊंगी. वो क्या है, मेरे घर को भी बहुत साफ सुथरा करना पड़ता है. वो मेरा पति ना, वो दारू रोज रोज के आता है, वकता है, क्या क्या करता है, वो मुझे सब साफ करना पड़ता है. तो मैं काम फाइनल समझू क्या साहब आपका? हाँ, समझू क्या?